आनंद विश्व गुरुकुल नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मरणानंतरही द्या जीवनदान हा प्रभावी संदेश ठाणेकरांपर्यंत पोहोचवण्याकरिता भव्य रॅली आणि पथनाट्याचं आयोजन केलं. अवयवदानाविषयी समाजात सकारात्मक विचार आणि जागरूकता निर्माण करण्याकरिता हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला सोसायटीचे सचिव आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, खजिनदार अक्षर पसरनीस, नाथ पाई कॉलेजचे प्राचार्य अनिल बोरनर, विश्वस्त ज्येष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर हर्षला लिखिते तसंच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्व शाखांचे प्राचार्यही यावेळी उपस्थित होते. मीनाताई ठाकरे नर्सिंग महाविद्यालयातील विद्यार्थी, सायंकाळी महाविद्यालयातील NSS स्वयंसेवक, AVG junior कॉलेजचे विद्यार्थी यांनी उत्साहानं यात सहभाग घेतला. रॅलीसोबत सादर करण्यात आलेल्या लघुनाट्य प्रयोगातून अवयवदानाचं महत्त्व, जीवन वाचवण्याची त्याची क्षमता आणि सामाजिक उत्तरदायित्व याबाबत प्रभावी संदेशही देण्यात आला. या रॅलीदरम्यान विद्यार्थ्यांनी "अवयवदान अमूल्य दान, तुमचं एक पाऊल दुसऱ्याचं आयुष्य" अशा घोषणांनी शहरातील रस्ते दुमदुमवले. बाजारपेठेत आणि निवासी भागात अनेक नागरिकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. काहींनी अवयवदान नोंदणी करण्याची इच्छाही व्यक्त केली. ठाण्यातील नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना दाद दिली. आनंद विश्वगुरु कोंडमधील सर्व सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वी होण्यास सहकार्य केलं, याबद्दल नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या मयुरी पेंडसे यांनी सर्वांचे आभार मानले.